सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा, सब करा. चला पटापट पटापट. काय चाललं मग बाकी? आला जिरीला काय खोदा लागले बाबा, दगडाला होल पाडलंय, काय करायलंय? चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये काम करा लवकर लवकर. काय काम चालू आहे जीसीबीचं काय माहिती नाही. हे बघा काय काम करतंय जीसीबी. बघा हे जीसीबीचं काम. चला पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. बाबा काय काम चाललंय बाबा याचं? हा काय थंड आहे राव. वा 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 वा, खूप भारी मस्त बसायला इथं. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. काय चाललंय मग ससन साहेब? Like done. कसं आहे मग? हे बा मस्त बसलं भारी येऊन आज. म्हणलं चला थोडं गार्डनला जाऊन बसावा. वरती असं झाडं आहेत. लाईक डन, डर के आगे जीत है. चला पटापट पटापट लवकर लवकर कमेंट बॉक्स मध्ये या. हे कसं आहे मग गार्डन? आहा, हे बघा गार्डन. हे इकडे जीसीबी काम करतंय कसं, ते बघा जीसीबी. जीसीबीचं काम चालू आहे मस्तपैकी. चला पटापट पटापट, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. Welcome आहे सगळ्यांचं. लाईक डन. डर के आगे जीत है. बोलो जुबा केसरी. चला पटापट पटापट, लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट. आयला मस्त बसलो होतं सावलीला. जेसीबी करतय काम. टायगर अभी जिंदा है. Like done. एक, दोन, तीन, चार आले. चला चला. चला मग लवकर लवकर. कोणी आहे का लाईव्हला? बघू कोणी येते का तर. चला पटापट पटापट, लवकर लवकर. कुठे आहेत भाऊजी? थोडं बाहेर आलतो रोडला, रोडला रोडला आलतो. म्हणलं बघा कोणी येते का लाईव्हला, पण काय लाईव्हला कोणी येतच नाही आपल्या. काय झाले काय माहित आपल्या लाईव्हला. म्हणलं बघू कोशिश करून कोणी येतंय का. चला लाईक करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटकन. झालं वाटते बंद. काय काम चालू आहे त्याचं काय माहित. लय खड्डे खोदायले बाबा, दुनियाभरचं खोल खड्डे खोदायले ते. चला पटकन पटकन, लवकर लवकर या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर लाईक करा पटापट पटापट. चलो जल्दी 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 जल्दी.
काय काम चालू आहे JCBचं? काय काम काढलं बघा. काय काम काढलं बघा. काही माझी. उन्हामध्ये नका जाऊ, खूप ऊन आहे. इथं मस्त सावली आहे बघा. एकदम थंड, असं थंड थंड आहे, थंड थंड पूर्ण. थंड थंड आहे, थंड थंड मस्तपैकी. चला चला, लवकर लवकर सगळ्यांनी पटपट. सगळ्यांचा मोस्ट welcome आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या सगळ्यांनी. हे बघा, इकडं मस्त सावली, आता सावलीला मस्त बसतोय इथं आता. आशा, लयच गार हो, लय थंड, एकदम मस्त आहे. खूप थंड थंड झाड आहे वरती, हे बघा, त्याच्या खाली बसलोय मस्त. एवढं थंड वातावरण आहे मस्तपैकी हे. चला पटापट पटापट या आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह तुम्ही पाहता नक्की सांगा. काय चाललंय मग बाकी युट्यूब मंडळी तुमचं, कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर, सगळ्यांचं मोस्ट welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. काय चाललंय मग बाकी तुमचं, कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटकन. 49 सेकंदाचा एक शॉर्ट तुमच्या चॅनलवर.
चला चला, लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट लाईक कमेंट करा. काय चाललंय मग बाकी युट्यूब मंडळी तुमचं, कमेंट करून सांगा. या लवकर लवकर सगळ्यांनी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा. चला पटापट पटापट या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये, सगळ्यांचं स्वागत आहे. चला पटापट पटापट या लवकर लवकर. काय चाललंय मग बाकी सगळ्यांचं, कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटकन. झाली का तुमची चहा पाणी वगैरे सगळ्यांची? चला पटापट पटापट लवकर लवकर लाईक कमेंट करा. काय चाललंय मग बाकी मंडळी, कमेंट करून सांगा. नुसतं शिशीवर बसून बघू नका, शिशीच्या खाली या पटकन, पटापट खाली या. लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. ना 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 ना. चला लवकर लवकर या, तिघ जण आपल्या लाईव्ह वर आहात तुम्ही, कमेंट बॉक्समध्ये या बाकीचे. काय चाललंय मग सगळ्यांचं? कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट बॉक्समध्ये या बाकीचे. चला लवकर लवकर. वा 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 वा, खूप छान ससन साहेब.
चला पटापट पटापट या लाईव्हमध्ये सगळ्यांनी लवकर लवकर, सगळ्यांनी पटापट पटापट <clears throat> लाईव्हमध्ये या लवकर लवकर. ना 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 ना. ना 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 ना. चला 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 चला, पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा, या लवकर लवकर. काय चाललं बाकी तुमचं सगळ्यांचं कमेंट करून सांगा. चला पटापट पटापट लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट. झाले का सगळ्यांचे जेवण वगैरे? काय चाललंय मग बाकी? चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करायचे आहेत. चला लवकर लवकर. न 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 न. ससान साहेब, इकडे लाईव्हवर चालू करतो मी, जाऊ दे, इकडे कोणी येत नाही, आपलं लाईव्ह चालू करतो. अर्चना लाईव्ह चालू करतो, अर्चना लाईव्ह. घर से तेरा बाप किधर छे?